नमस्कार, arohiskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण फणसाच्या कोयरीची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी इथं मी छोटा फणस घेतलाय, याला कुयरी म्हणतात फणसाची. आता ही कापून घेऊयात. फणसाची कुयरी कापताना त्याआधी हाताला आणि सुरीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे चीक हाताला लागणार नाही आणि अगदी लागलाच तर कमी लागेल. आता याचे छोटे तुकडे करून घेऊ. आता हा बाहेरचा जो काटेरी भाग आहे तो काढून घ्यायचा. हे काढताना जरा सांभाळून काढायचं, कारण हात पण तेलाचा असतो आणि सुरी पण तेलाची आहे, त्यामुळे हाताला लागू शकतं. हे तुम्ही विळीचा वापर करून पण काढू शकता. बाहेरचा भाग काढून झाल्यावर आतला जो भाग आहे तो पण काढून घ्यायचा आहे. त्याला पाव म्हणतात, तो देखील भाजीमध्ये वापरायचा नाहीये. इथं बघा, मी बाहेरचा आणि आतमधला जो भाग होता तो काढून घेतलाय आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता हे दोन तीन पाण्याने धुवून कुकरमध्ये शिजवून घेऊ. त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं, त्यानंतर एक चमचा मीठ घालूयात आणि याच्या दोन तीन शिट्ट्या मध्यम गॅसवर काढून घेऊ. मध्यम गॅसवर मी दोन तीन शिट्ट्या करून घेतल्यात, हे बघा. आता चेक करूयात. इथं बघा कुयरी छान शिजली आहे. हे जे पाणी आहे ते आपल्याला वापरायचं नाहीये, त्यामुळे मी हे निथळून बाहेर काढते. आता हे ताटात काढून मी थंड करून घेणार आहे. दहा पंधरा मिनिटं मी हे बाजूला ठेवले होते थंड होण्यासाठी. आता थंड झाल्यानंतर हे हातानेच बारीक करून घ्यायचे. मिक्सरमध्ये जर लावले तर ते खूप बारीक होतील, त्यामुळे हातानेच करायचे. गावी हे पाट्यावर बारीक केलं जातं.
इथं बघा मी हे बारीक करून घेतलंय. आता यामध्ये मसाले घालूयात. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि आता हे सगळे एकजीव करून घेऊयात. इथे बघा भाजीमध्ये सगळे मसाले एकजीव करून झालेत. आता हे बाजूला ठेवूयात. आता कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी तडतडली पाहिजे. यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं घालूयात. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. आता दहा बारा लसूण पाकळ्या घालूयात आणि परतून घेऊ. या भाजीमध्ये लसूण जरा जास्त घालायचा, त्याच्यामुळे चव खूप छान येते. त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घालूयात आणि कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं. मीठ जास्त घालायचं नाही, कारण कुयरी शिजताना आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे कांद्यापुरतंच मीठ घालायचं. आता बघा कांदा परतून झालाय. आता यामध्ये मसाले घातलेली भाजी आहे ती घालून घेऊयात आणि सगळं एकत्र करून घेऊ. आता ही भाजी फोडणीमध्ये एकजीव करून घेऊयात. भाजी एकत्र करून झाली की यावर झाकण ठेवूयात आणि पाच सहा मिनिटांसाठी वाफ काढून घेऊ. गॅस पाच सहा मिनिटांनंतर बघा भाजी तयार झाली आहे. आता एकदा ढवळून घेऊयात. आता यामध्ये कोथिंबीर घालून पुन्हा एकत्र करून घेऊ. भाजी तयार आहे. ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. या सीझनला या फणसाच्या कुयऱ्या मिळतात, त्यामुळे तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.